तर मित्रांनो बघा, हे तुम्हाला एवढे बोसके दिसतात ना, याच्यामध्ये आपला कोलिम आहे. हे बघा, हे एक दोन, हा तिसरा, हा चौथा आणि हा आपला प्युअर काढलेला कोलिम. हे बघा, दिसते तुम्हाला एकदम कोलिम. अशा वड्या बनवायच्या असतात आणि आता ओल्यात ऊन पडत गेलं तसं तसा सुकत जाईल. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण ना कोलिम कसा आहे ना ते बघणार आहोत. कोलिम म्हणजे आपण डेली बघतो, पण आपल्याला आज तीन ते चार टोपली, चार ते पाच टोपलींना कोलिम मिळाला आहे. पण त्याच्यामध्ये थोडासा जवला आहे, म्हणजे किती एटी पर्सेंट कोलिम आहे आणि वीस टक्के थोडासा जवला आहे. त्याच्यामध्ये थोडासा घाण आहे. वीस टक्के ऐंशी टक्के कोलिम आणि वीस टक्के जवला आहे, तर त्याच्यामध्ये थोडीशी घाण पण आहे. मग कोलिम आणि ढाडा कसं वेगवेगळे करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आपला कोलिम आणि जवला वेगवेगळा करतात, ते कशी पद्धत आहे ते या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला जाऊया, आपला भाऊ कसा कोलिम आणि जवला वेगवेगळा करतो ते बघूया. तर मित्रांनो बघा, हे तुम्हाला एवढे बोसके दिसतात ना, याच्यामध्ये आपला कोलिम आहे. हे बघा, हे एक दोन, हा तिसरा, हा चौथा आणि हा आपला प्युअर काढलेला कोलिम. हे बघा, दिसते तुम्हाला एकदम कोलिम. आणि हा जवला आहे. ॲक्च्युली हे काय करतात म्हणजे डफरी घेऊन काय करतात, तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं असेल की आपण जवलामधून छोटा जवला किंवा एक जेलीफिश असतो तो आपण काढतो. ती एक तीच पद्धत आहे की आता ते आपण समुद्रात केलते, पण आता पाणी सुकून गेलं आपल्याकडं, तर त्याच्यामुळे आपण डायरेक्ट घरी आलो. आपल्या पिण्याच्या पाण्यात, घरातल्या चांगल्या स्वच्छ पाण्यात ना असा टपामध्ये भरून पाणी घेतो आणि याला मी डफरी बोलतो. तर ही निळ्या कलरची ना, हा याला आमच्याकडं डफरी बोलतात. बघा, असा जवला वेगळा येतो. आता याच्यामध्ये ना कोलिम जास्त आहे आणि जवला कोलमाचा किती नाईंटी पर्सेंट आहे आणि जवला ना थोडासा दहा टक्के जवल्याचा. तर याच्यामधून ना आपण एक जालीमध्ये थोडा थोडा टाकतो आणि असा गोल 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 हात फिरवला ना का मग तो खालचा छोटा छोटा कोलिम आहे ना त्या जालीमधून खाली येतो आणि ते टपामध्ये राहतो.
पाय पण तसं
आणि वरती आहे दुजा जालीमध्ये ना त्याला ढाडा आहे, ती मोठी साईज त्याच्यामुळे जालीच्या खाली जात नाही. ढाडा, कचरा बोलू शकता, मच्छी बोलू शकता. याच्यामध्ये बघा, असाही कोलंबी आली, ढाडा आलाय, मच्छी आली, अशी वेगवेगळी सर्व होत होतं. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही की कोलंबी आहे, कचरा आहे आणि जवला आहे. आणि याच्यामध्ये राहिलाय ना तो टपामध्ये खाली सर्व सर्व कोलिम आहे. आणि हे त्यातनं काढल्यानंतर हे असं होतं बघा, ही कोलिम आहे, फ्रेश प्युअर कोलिम. तर टोटल आपल्याला ही एक झाली, ही दोन झाली, तीन, चार, पाच, अजून हे थोडंसं काढायचं आहे. टोटल अशा चार ते पाच बघा. हा एक आपला कोलिम आहे, याच्यावर दगड ठेवला आहे. ही अशी अशी प्रोसेस असते आपली जालो जाव जाऊला आणि कोलिम वेगळी वेगळी करण्याची. तर आपल्याला चार ते साडेचारच कोलिम मिळले बघा. बघू शकतो याच्यामध्ये आपल्याला कोलिम पण आहे आणि कचरा पण आहे आणि जवला पण आहे. अशी पद्धत असते. हे आम्ही समुद्रामध्ये पण करतो, पण पाणी नाही त्याच्यामुळे आम्ही घरी करतो. असं कचरा वगैरे साफ करायला लागते आणि अशी पद्धत. तर ते टपातमधून ओतला ना का हे सेम असं होईल, फ्रेश आणि प्युअर, आणि कचरा नाही काय नाही. बघू शकता तुम्ही एकदम क्लीन क्लीन जवला, क्लीन क्लीन कोलिम दिसतो तुम्हाला. तर मित्रांनो आता हा जवला आहे ना, तर संपूर्ण आपल्याला तसं प्रोसेस करायचं नाही, वेगवेगळा जवला आणि कोलिम करायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, कारण आज संडे आहे, तर संडेला ना आता आता चार टोपले आहेत टोटल, म्हणजे पाच आहेत आणि त्यातून थोडासा जवला आहे. तर चार टोपले पकडा तुम्ही, चार टोपले कोलिम, म्हणजे एवढा खूप आहे. म्हणजे आमच्याकडं जेव्हा आम्ही छोटे होतो ना तेव्हा एवढा खूप मिळायचा, तेव्हा असे आमच्याकडं काय करायचं जास्त कोलिम भेटल्यानंतर, कारण ते पहिले जवला क जास्त जवला कमी आणि कोलिम जास्त मिळायचा. त्याच्यामध्ये आम्ही पहिले काय करायचो की जवला नसेल संपत, म्हणजे ताजा ताजा संपत नाही, कारण डेली गावल्यावर जास्त लवकर संपत नाही, उपवासाच्या दिवशी संपत नाही. तर आमच्याकडे याला पेंडी बनवत, सुक्या पेंडी. तर कशा बनवतात तो तुम्हाला दाखवतोय. आता आज संडे आहे, तर आज आपल्याला एक दोन संपून जातील, पण दोनक तरी राहतील, कारण तेवढं संपणार नाही, कारण गावातले दुसरे मच्छीमारांना पण भेटलेत, असं नाही का आम्हाला भेटले, सर्वांना भेटले, पाच सहा सात आठ मच्छीमार जातात त्यांना पण भेटलेत. तर आपल्याला आज संडे ना जेवढा विकतोय तेवढा विकून द्यायचा आहे, आणि राहील त्याचं काय करतात ते तुम्हाला दाखवते. राहिल्यावर कशी काय प्रोसेस आहे सुकवायची, कोलिम कसं सुकवतात ते तुम्हाला दाखवते. आता कोलिमच्या आपण वड्या बनवणार आहोत, ते वड्या बनवायची पस पद्धत कशी आहे ते तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. सुक्या वड्या, ओल्या वड्या नाही, ओल्या वड्या आपण डायरेक्ट ताज्या याच्या बनवून करतो, तुम्ही बघितलं असेल. आता आपण सुक्या वड्या बनवणार आहात, पेंडी बोलतात आमच्या भाषेमध्ये, पेंडी बनवतात त्याला. असं गोल गोल वड्या असतात चपट्या चपट्या, तर सुकवल्या जातात आणि विकल्या जातात मार्केटमध्ये. मार्केटमध्ये म्हणजे आपल्या गावातल्याच घेतात, कारण हे गोष्ट डेली दरवर्षी नाही आहेत, कारण हे दोन वर्षातून एवढा कोलिम भेटते. यावर्षी तर जास्त कोलिम आहे, नाही तर दोन वर्ष असं काय नाही, दोन वर्षातून फक्त आला ना भेटला ना तर एक दिवशी भेटते तुम्ही थोडासा एक टप अर्धा टप किंवा एवढूसाच भेटतो, पण यावर्षी जास्त आला आहे. तर आता कसा प्रोसेस आहे तुम्हाला दाखवते मी, याच्यामध्ये काय काय प्रोसेस काय काय टाकावं लागतं आणि वडी कशी बनवते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला जाऊया थोड्या मग आपण डायरेक्ट आता पूर्ण प्रोसेस करते भाऊ की पूर्ण कोलिम काढून नंतर डायरेक्ट आपण हे वड्या बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा कोलिम कसा काढतात बघा, एवढं आपल्याला कोलिम मिळणार आहे. आता साफ कसा केला आहे ते बघा. टपामधून पाणी काढतात, छोटं छोटं झाडातले किंवा पानामधले काला काला सुकलेला पान असतो ना किंवा लाकूड असतो ना त्यातला तुकडा तुकडा एक राहिलेला असतो. तर असं साफ केला पाहिजे. असं पाणी काढायचं, पाणी काढल्यामध्ये डायरेक्ट याच्यामध्ये थोडासा घाण आहे ते काढतात आणि डायरेक्ट याच्यामध्ये टाकतात. तुम्हाला कोलिम बघायला भेटेल, समुद्रामधला कोलिम हे बघा असा. कोलिम म्हणजे काय मित्रांनो, जे आपल्या कोलंबी असतात ना त्याचा छोटा छोटा पिल्लू असतं, त्याला कोलंबी बोलतात. हे बघा असं असते हा एक कोलिम. आता याला ना ह्या जाळीमधून पाणी निघेल आणि एकदम फ्रेश होईल. कोलिम कोलिम ताजा ताजा कलरचा कोलिम बघा.
टाकलं कोण टाकलंय?
तुम्ही सगळे तुम्ही आम्ही नाही आपल्याला.
तर मित्रांनो बघा आता हा मीठ आहे, तर याच्यामध्ये ना आपण कोलमामध्ये मीठ टाकणार आहेत, कारण मीठ टाकल्यावर कोलिम खराब नाही होत, नाहीतर मग मीठ नाही टाकलं तर कोलिम खराब होतो आपला. त्याच्यामुळे खराब न होण्यासाठी आपण याच्यामध्ये आज मीठ टाकतो आणि टेस्ट पण करायला लागते. ते याच्यामध्ये ऑलरेडी टाकलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे,
नेम टाकलाय.
टाकलेलं दिसतंय,
टाकलाय आणखी नाही.
टाकलं आहे ना, याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये नाही टाकलं मित्रांनो. बघा मीठ टाकल्यावर कलर चेंज होतो. बघा हा कलर कसा आहे, थोडासा ग्रेइश कलर आहे आणि हा थोडासा लाल झालेला आहे, कारण मीठ टाकल्यावर थोडासा कलर चेंज होतो. आणि आपल्या इथे बघा या वड्या, अशा वड्या बनवाव्या लागतात, बघा या लागतात मित्रांनो. आपल्या ऑलरेडी एवढ्या वड्या झाल्यात, कारण आपला खूप कोलिम होता, बाकीचा विकला.
आता अशा अशा वड्यात ना
बोला नको ना आता.
वड्या अशा ठेवायच्यात. आता ह्या ओल्यात ऊन पडला का ते सुकत जातील.
असं मग मला प्रेझेंट फोन ठेवायला जा जा.
बघा बघा हा कोलिम आहे, फ्रेश फ्रेश कोलिम बघा कोलिम.
बोलला नाही.
आणि अशा आपल्या वड्या बनवायच्यात. तर ह्या एवढ्या कोलमाच्या नाही नाही करून तरी आठशे नऊशे आपल्या वड्या होतील टोटल.
म्हणजे तो टाक जरा ते.
टोटल आठशे नऊशे वड्या होतील बघा. तर मित्रांनो आपला एवढाच कोलिम नव्हता, खूप कोलिम होता, पण आज संडे होता त्याच्यामुळे आपण अर्ध्यापेक्षा जास्त कोलिम विकून टाकला आणि बाकीचा ठेवला आहे. म्हणजे टाईम झाला विकायला, तर आपण बाकीचा कोलिम ना एका साईडला मोडायला घेतला आणि एका साईडला विकून टाकला. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. तर तुम्हाला कोलिम विकायला किंवा खायला पाहिजे असेल तर मला भेटू शकतो. तर बघा अशा वड्या बनवायच्या असतात आणि आता ओल्यात ऊन पडत गेलं तसं तसा सुकत जाईल. अशा पेपरवर आम्ही रोडवर पहिले टाकायचो, आता रेड रोडवर गाड्या वगैरे जास्त चालतात तर मग रोडवर जमत नाही. आता आता मी कागदावर टाकतो बघा. अशी प्रोसेस पूर्ण हा आपला कोलिम आहे ना, या दोन टोपलीत तेवढा आपल्याला कोलिम सर्व वड्या बनवायच्यात. तर मित्रांनो बघा हे आपल्या पेंडी आहेत, या सुकल्यात. हा दुसरा दिवस आहे. हे बघा अशी लाल कलरची होते. जसं जसं आपण टायमात ठेवून असे लाल कलरचे तर सुकत जातात. आणि या बघा आपल्या पेंडी मस्त सुकत चाललेल्या आहेत बघा, एवढ्या आपल्या पेंडी सुकत झालेल्या आहेत बघा, अशा पूर्ण सुकल्यात. आणि ते आपल्या आजच्या दुसऱ्यात ना नवीन आहेत, तुम्हाला दाखवतोय, त्या सुकल्यात आणि या ओल्यात आजच्या त्या आता याला उलटी पलटी करून शी त्या अशा या कलरमध्ये होतील, अशा कलरमध्ये बघा.